नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज इतकं मोठं पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे. कारण मी एकटीच आहे घरामध्ये, पाणी यायला लागलं म्हणजे असं पाणी आलं ना मग दरवाजाला बडवतो ना मध्ये गॅलरीमध्ये पण पाणी भरपूर व्हायला लागले. असं वाटते की रूम खाली करावं, कारण इकडून खुल्ला असल्यामुळे तुम्हाला दाखवते मी, खुल्ला असल्यामुळे ना पाणी घरामध्ये यायला लागले. हे इकडं शेती ते नाही, की बघा सगळं पाण्यानं भरून गेलं. इकडं भरपूर मोठा पाऊस आहे. असं तुम्हाला दाखवते की मी कुठं पाऊस आहे काय कुठं दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना? पावसाचं एवढं लय मोठा पाऊस आहे. गावाकडे एवढा पाऊस नाही आहे, पण इकडं लई पाऊस आहे. मला तर हे लई ह्यानी पण नाही, त्यांनी गेले कंपनीमध्ये, भीती वाटायला लागली, गरजायला लागले इथं. इथं पण चमकते सगळं जायला लागलं. काय करणार आता, हाय तर आपलं हे करायचं. पण लई आहे पाऊस. तर मी पण कामात ते आवरलेलं आहे, पण भांडे ते राहिले म्हणजे इथं मध्ये घासायचं म्हणजे नको वाटतं. इथं बसून मी भांडे घासते मी, म्हणजे अंग भिजत परत थंडगार आधी, कारण डोकं ते दुखायला लागलंय आधी. थंडी थंडी पण लई आहे, पण थंड वाजतंय कारण कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे. 4-5 दिवस झालं. लाईट पण नाही आहे. लाईट नसल्यामुळे एवढं अंधार अंधार वाटायला लागले रूममध्ये लय अंधार. मी पण झोपले मस्तपैकी, पाणी यायला लागले म्हणजे ना असं दरवाजावरती इथून असं पाणी, इकडून पाणी येतं ना, म्हणजे असं पाणी आलं की इथं पडायला लागले, म्हणजे दरवाजातून आतमध्ये यायला लागले. तर पावसाचं लय आहे. ह्यांनी तर गेलेत बाहेर कंपनीमध्ये, मी एकटीच आहे. जेवण पण केले नाही कारण भूक पण लागली नाही, काहीच नाही. मग बसले आता आपलं एकटंच मोबाईल बघत, लाईट पण नाही ना, TV बघत बसले असते. TV पण जास्त बघत नाही मी. तर तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस पडतोय काय नाही, पाऊस आहे का नाही? आमच्या तर 4 दिवस झालं पुण्यात पाऊस आहे. 4 दिवस झालं, भरपूर दिवस झाला हाय असं, पण कधी येतो कधी येणार. पण आता ही 4 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे. 2ला चालू झालं की पाऊस पूर्ण संध्याकाळपर्यंत चालूच राहते आणि संध्याकाळी बी चालूच राहते, असं व्हायला लागले. बघू अजून किती दिवस पावसाळा अजून चालू झाला नाही आणि 1-1.5 महिना म्हणते पावसाळा लागायला, तर आताच पाऊस चालू झाले. ज्या टाइमला लोक पेरतेत ना तेव्हा पाऊस पडत नाही, आता काहीच नाही तर पाऊस चालू आहे. कारण आता शेतामध्ये बघा तुम्ही, एवढं पाऊस पाण्यानं भरलंय, दिसतंय का तुम्हाला? हे सगळं ना शेती आहे इकडून इकडून पूर्ण अख्खं पावसानं भरून गेले. काय करणार, जाऊ द्या, हाय तसं करायचं आता.
कपडे पण धुले पण काढून ठेवले घडी करून सनी, म्हणजे थोडं थोडं वल्ले होते, म्हणजे घडी म्हणजे मध्ये खुर्चीवर टाकून ठेवले, वाळत राहतात आपलं म्हणून सनी. तर काय चाललंय काय नाही तुमचं? तर कुठं पाऊस आहे काय नाही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही म्हणजे यूट्यूब चॅनल काय असं असं बोला येत नव्हतं पहिला, तर मग माझा नवरा म्हणलं की तू बाई चालू कर, लोक कुठले कुठं चालले, तू मागच आहे, असं तसं बोलले, म्हणून मी चालू केले. तर चला भेटू आपण त्यांनी आल्यानंतर ना, कधी येतील काय माहिती नाही अजून, बघू काय होते अजून. चला भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.